शनी अमावस्यानिमित्त Nandurbar तालुक्यातील शनी मांडळ येथील शनी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली. श्रावण महिन्यातील शनी अमावस्यानिमित्त Nandurbar तालुक्यातील शनी मांडळ येथे भाविकांची गर्दी उसळली होती. Nandurbar जिल्ह्यासोबतच शेजारील गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातील भाविक मोठ्या श्रद्धेने शनिदेवाच्या चरणी दाखल झालेत. धार्मिक वातावरणात पूजा अर्चा, अभिषेक व दर्शनासाठी भक्तांची रांग लागली होती. शनी मांडळ येथील शनी मंदिर अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिरात सर्वसामान्य लोकांसोबतच राजकीय नेते देखील हजेरी लावत असतात. आपल्या मागे लागलेली शनी आणि इडापिडा चढण्यासाठी आणि भक्तगण शनी मंदिरात येत असतात. विशेष आज शनी अमावस्या असल्यामुळे श्री मंदिरात लाखोंच्या संख्येने भाविकांनी दर्शन घेतले. या निमित्ताने आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित या देखील उपस्थित होते आणि त्यांनी शनिचरणी ते नतमस्तक झालेत.
आज भगवंत शनिदेव शनिदेव साडेसाती मुक्तीपीठ शनी मांडळ या तीर्थक्षेत्री शनी अमावस्यानिमित्त महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक येथून असंख्य भाविक भगवंत शनिदेवाच्या या शनी पर्वणीनिमित्त पूर्ण भारतामध्ये शनी साडेसाती मुक्तीपीठ असलेलं, शनी दशा महादशा साडेसाती दूर करणारं, नवसाला पावणारं, इच्छापूर्ती शनिदेव, शनिदेवाचं शांतीधाम असं म्हणून जगविख्यात आणि प्रख्यात असलेल्या शनी मांडळ तीर्थक्षेत्री शनी अमावस्याच्या पर्वणीनिमित्त असंख्य भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे आणि अजूनही घेत आहे. भगवंत शनिदेवाचं हे शनी मंदिर राजकीय दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून प्रत्येक भक्ताला त्याची व्यथा दूर करून इच्छा परिपूर्ण करून देणारा असं तीर्थक्षेत्र म्हणून नावाजलेलं आणि प्रख्यात आहे. आज भगवंत शनिदेवाच्या नुसती शनी अमावस्या पर्वणी नसून आज भगवंत शनिदेवाचं बाल स्वरूप आहे. सूर्यपुराणानुसार आजच्या दिवशी भगवंत शनिदेवांनी यम आणि सूर्य यांच्याबरोबर अनेक प्रकारच्या लीला केल्या, म्हणून त्यावेळेला त्यांचं बाल स्वरूप होतं. शनी मांडळ तीर्थक्षेत्री शनिदेवाचं बाल स्वरूप आहे आणि म्हणून अमृत सिद्धी नावाचा शनिदेवाचा आज विशेष योग आहे.